क्षेत्राचं जे संपूर्ण क्षेत्र आहे एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न स्क्वेअर किलोमीटर या संपूर्ण क्षेत्राचा नियोजन विकास आराखडा जो आहे तर तो सगळ्या क्षेत्राचा सर्वप्रथम याच वर्षी बनत आहे या वेळेला जर जशी झाली वेगवेगळ्या क्षेत्राचं नवीन क्षेत्र येत गेले तर तसे वेगवेगळे आराखडे बनत होते म्हणजे शहरामध्ये एकाच वेळेला वेगवेगळ्या क्षेत्राचे तीन आराखडे चाललेले होते काही जुळे सोलापूर सारखे भागे नियोजन प्राधिकरण म्हाडा किंवा इतर एजन्सीज असल्यामुळे वेगळे होते त्यांच्या आराखडे याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेले नव्हते त्यामुळे संपूर्ण शहराच्या हद्दीची विकास योजना जे बनवण्याचं काम आहे तर ते आता सुरू आहे आणि याच्यामध्ये एम आर टी पी ॲक्टच्या सेक्शन तेवीस अडतीसपासून तर इरादा जाहीर करणे लोकांचे हरकती किंवा त्यांच्या वेगवेगळ्या सूचना मागवणे एक्झिस्टिंग लँडवीज बनवणे त्यानंतर प्रपोजड लँडविज म्हणजे प्रारूप विकास आराखडा बनवणे पुन्हा त्याच्यावर नागरिकांच्या हरकती सूचना मागवणे नियोजन समितीनं त्यांच्या सुनावण्या घेणे ही जी लोकल बॉडी आहे महासभा ज्याला आपण म्हणू त्या नियोजन प्राधिकरणानं तो मंजूर करणे आणि नंतर हा सगळा आराखडा शासनाला पाठवणे अशी वेगवेगळे टप्पे याच्यामध्ये आहेत आपण आजपर्यंत इरादा जाहीर करण्यापासून एक्झिस्टिंग लँड यूज बनवला आणि त्यानंतर या शहराचा जो काही प्रारूप विकास आराखडा आहे तो आम्ही काल म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुदतीच्या आत आम्ही तो बनवून जो आहे त्याला आमच्या महासभेची किंवा आता प्रशासकांची मान्यता मिळालेली आहे आणि तो आराखडा गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर एक महिनाच्या कालावधी जो आहे तो नागरिकांना हरकती आक्षेप यांच्यासाठी असेल या आरक्षणामध्ये आम्ही टोटल नऊशे एकवीस आराखड्यामध्ये आरक्षण वेगवेगळी प्रस्तावित केलेली आहे शहराचे टोटल सतरा म्हणजे सोळा सेक्टर आणि एक सेक्टर मोठा असल्या कारणानं थर्टी ए आणि बी असे टोटल सतरा सेक्टर आम्ही शहराचे बनवले त्याच्यामध्ये शहरातली नागरिकांना एक चांगलं जीवनमान जगण्यासाठी पासून गार्डन बगीचे शाळा किंवा पाण्याच्या ताक्या घनकचरा व्यवस्थापनासंबंधीच्या जागा दहन फायर ब्रिगेड अशी अनेक आरक्षणं शहराच्या गरजेनुसार लोकसंख्येच्या वयोमानाच्या गटानुसार आम्ही अभ्यास करून त्याच्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे तर हे सगळे करत असताना स्वतः माझ्या लेवलला पंचवीसपेक्षा अधिक बैठका घेऊन आम्ही जी काही टॅनिज स्टँडर्ड आम्हाला जा शासनानं आखून दिलेले आहेत एकोणीसशे एकोणऐंशीचे त्याच्यानुसार ही सगळी आरक्षणं आम्ही प्रस्तावित केलेली आहेत ही आरक्षणं प्रस्तावित करत असताना जी मनपा आणि शासकीय जमिनींवरती मोठ्या प्रमाणात टाकली जातील असा आमचा प्रयत्न होता तर या सगळ्या जमिनींचा आम्ही मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे जुना जो आराखडा किंवा एक्झिस्टिंग आराखडा आहे तर हा आराखडा त्याच्यामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन जर बघितलं तर एकशे एकवीस आरक्षणं त्यात आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून विकसित करण्यात आली की प्रमाण पंधरा टक्के विकत येतं आता नागरिकांना असा प्रश्न पडू शकतो की या ट्रान्झिशनल फेजमध्ये आम्हाला जेव्हा जमिनीचा विकास करायचा तर करायचा असेल तर त्यावेळेला कुठला डिप्री लागू होणार तर अशा वेळेस शासनाच्या सूचना असतात की एक्झिस्टिंग डिप्री आणि प्रपोज्ड लँडिंग प्रपोजड डिग्री याच्यापैकी जो स्ट्रिंजंट आहे तर तो यूज तुम्हाला परवानगी त्याच्यासाठी दिली जाते जो कडक आहे त्यातला त्याची परवानगी तुम्हाला दिली जाते तर हे सगळं करत असताना मी सगळ्या नागरिकांना विनंती करते कि आम दे दे की आमचा गॅजेटमध्ये जी पी पब्लिश झाल्यानंतर आपण सर्वांना तो पाहण्यासाठी फिजिकल कॉपीज आमच्या वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये म्हणजे कमिशनर ऑफिस टाउन प्लॅनिंग ऑफिस याच्यामध्ये उपलब्ध आहेत वेबसाईटवरती नकाशे असतील आणि तुम्हाला तुमचे झोन दाखले किंवा तुमच्या सर्वे नंबरचे नकाशे आज इत्यादी पाहिजे असतील तर शासन नियमानुसार जे विविध शुल्क आहे जी आरनुसार भरवून दिलेलं ते भरून आपण सर्वांना त्याच्या कॉपीज मिळतील आणि हे सगळं करत असताना आपण तुमच्या काही या विकास आराखड्यावरती हरकती आणि सूचना आक्षेप असतील तर आपण ते एक महिन्याच्या आत नगर रचना अधिकारी जे आमचे आहेत टीपीओ जे आहेत मुलांनी ऑफिसर तर त्यांच्या कार्यालयाकडे म्हणजे उपसंचालक नगर रचना यांच्या कार्यालयाकडे एक महिन्याच्या आत त्या सादर कराव्या ज्यांच्या सूचना हरकती प्राप्त होतील अशाच सूचना हरकतींना नियोजन समितीकडून सुनावणी घेऊन त्याच्यावर पुढील कारवाई करण्यात